आपल्याला शिका, संघटित व्हा आणि जे हा मूळ मंत्र जो आहे तो आपल्याला दिला नसता तर आज आपण या ठिकाणी नसतो. तसंच आपण बघायला गेलो तर इंडियामध्ये जे शिक्षण आहे ते सुद्धा बाबासाहेबांच्या मुळेच आहे. आपण शिकतो, आपण विचारधारा जी हे करतो, इव्हन आर्टिकल 19 जसं तुम्ही आता जस्ट मेन्शन केलं, ते सुद्धा बाबासाहेबांमुळेच आहे. तर तिकडे जायची जी माझी इच्छा आणि जी माझी इन्स्पिरेशन होती ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकरच होते.
ज्या वेळेस तू बाबासाहेबांच्या बंगल्यावरती गेलास त्यावेळेस तुझ्या मनामध्ये काय म्हणजे फिलिंग काय होतं तुझ्या?
जाताना तर मी अतिशय नर्वस होतो, कारण की मी असं ऐकून होतो की तिकडे जायला अलाउड नाही आहे, कारण की तो जो घर आहे तो अजून रेसिडेन्शियल एरियामध्ये आहे. तर तिकडचे जे रहिवासी आहेत त्यांना ते पटत नाही की घरात ये जा ये जा चालू असते. सध्या तरी तो घर जो आहे तो इंडियन हाय कमिशनच्या अंडर असतो. तर तिकडे जायचं जर असेल तर घराकडे जाऊन आपल्याला बेल वाजवायला लागते. 10 मिनिटांनी हाय कमिशनचा माणूस येतो, घर उघडून तुम्हाला देतो. घरामध्ये एकदा घुसल्यावर मीन्स आपण आत जेव्हा शिरतो तेव्हा अंगाला जे शहारे येतात ते मी सांगूही शकत नाही. अजूनही शहारे येतात. अतिशय ती जी फिलिंग असते ती मी शब्दात सांगूच शकत नाही. मध्ये गेल्यावरती बाबासाहेबांची भव्य मोठी मूर्ती आहे आणि तिकडे सदैव 24 तास दिवा हा चालू असतो त्यांच्यासमोर आणि फुलांचे पुष्पगुच्छ वगैरे ठेवलेले असतात. हा ग्राउंड फ्लोअर आहे, तिकडे तुम्ही जाऊन त्यांचे फोटोज, त्यांचे बाहेरचे फोटोज, इकडचे फोटोज, त्यांचे फॅमिली फोटोज वगैरे पाहू शकतात. फर्स्ट फ्लोअरवरती त्यांची लायब्ररी आहे आणि लायब्ररीचं विशेष असं की तिकडे बाबासाहेबांचे सगळे पुस्तक जे पब्लिश्ड आहेत ते तर आहेतच, पण तिथे त्याहून जास्त अशी पुस्तकं आहेत जी इंडियात कधी आलीच नाही, जी अनपब्लिश्ड आहेत. आणि त्यातले काही लेख जेव्हा आम्ही वाचले तेव्हा ते विचार ऐकून आम्हाला असं वाटलं की हे जर आजच्या डेटला पब्लिश केले तर भारत कुठच्या कुठे असेल. तसंच आपण तिसऱ्या मजल्यावर गेलो की त्यांचे प्रायव्हेट क्वार्टर्स आहेत, मग तिकडे त्यांचं बेड अजून ठेवलेलं आहे, त्यांनी वापरलेले पेन, त्यांनी वापरलेले चष्मे अजून तसेच आहेत, त्यांनी दिलेल्या स्कॉलरशिप मध्ये जी मुलं इथे शिकायला आली त्यांचे फोटोज लावलेले आहेत. आणि त्या घरातला कण कण बाबासाहेबांची आठवण करून देतो. त्यांनी हाताने लिहिलेले पेपर, लेटर्स तिकडे ठेवलेले आहेत, त्यांनी टाईप केलेले लेटर्स तिकडे ठेवलेले आहेत, त्यांनी त्यांच्या जिवलग मित्राला दिलेले लेटर्स. आणि त्या पत्रांमध्ये जेव्हा ते त्यांच्या मित्रांना, जेव्हा त्यांच्या वाईफशी बोलत असतात, ती जी आपण बोलतो ना कोणाची तरी आठवणीची जी भावना असते ना, जी ज्या पद्धतीने त्यांनी ती लिहिली आहे ती अतिशय खूप सुंदर आहे. जर तुम्हाला असं वाटतं की बाबासाहेबांनी फक्त नॉनचलांटली फक्त हे लिहिलंय की आपलं कॉन्स्टिट्यूशन लिहिलंय, खूप डायरेक्ट. त्यांचे जेव्हा तुम्ही लेटर्स वाचतील, जे प्रायव्हेट लेटर्स आहेत जे तिकडे डिस्प्लेवर आहेत, तुम्हाला असं वाटेल की हा माणूस कवीपेक्षा कमी नव्हता. इतके सुंदर लेख आहेत त्यांचे. त्यांचे ऑफिशियल लेटर्स सुद्धा तिकडे ठेवलेले आहेत. जेव्हा तुम्ही ते दोन्ही लेटर्स वाचतील, डिफरन्स आहे, पण तो डिफरन्स इतका भावतो ना मनाला की ते लेटर्स वाचत राहावेसे वाटतात. तिकडे अतिशय असे पुस्तकं सुद्धा आहेत जी आजच्या डेटला पब्लिश करताना जर केले तर भारत कुठच्या कुठे असेल आणि ते विचार मांडायला हवेत, ही माझी इच्छा आहे.
तू जे परदेशामध्ये शिक्षण घ्यायला गेलास आणि त्यानंतर बाबासाहेबांच्या बंगल्यावर गेला, दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र आल्यानंतर आता काय वाटतं की मला आता झोप लागते की नाही, आता काय शिक्षण घ्यायचं?
आता तरी सध्या तरी मी MBA करतोय, पण माझा विचार चालू आहे की फ्युचरमध्ये PhD इकॉनॉमिक्समध्ये नाही तर इंजिनिअरिंगमध्ये करायचा विचार आहे. मोस्टली इकॉनॉमिक्समध्ये करेल किंवा फिनटेकमध्ये करेन, कारण की फिनटेक अशी फील्ड आहे जी कम्प्युटर आणि फायनान्स एकत्र करते. इकॉनॉमिक्समध्ये कारण मी सध्या फायनान्समध्ये MBA करतोय. तर शिकत तर राहायचं आहे आणि लाईफ टाईममध्ये, लाईफमध्ये माणूस जर शिकत राहिला तर तो कधीही मागे राहत नाही.
याच्यामध्ये सर्वात महत्वाचं गोष्ट म्हणजे ईशान तर आता फॉरेनला गेलेलाच आहे आणि त्याच्या बोलण्यातूनच वाटतं की बाबासाहेबांच्या विचारातून एकदम पेटून उठलेला आहे आणि भविष्यामध्ये तो एक मोठ्या लेवलला असेल. त्याच्यानंतर एक अभिमानाची गोष्ट म्हणजे की आदरणीय सचिन दादा लोखंडे यांची मुलगी जी आहे आर्या सचिन लोखंडे, ही सुद्धा परदेशामध्ये शिकायला गेले. तर ती आता आपल्यासोबत नाही आहे सध्या, ती तिच्या शिक्षणामध्ये व्यस्त असल्यामुळे तिला काही इंडियाला येता आलं नाही, कारण की त्यांचा शिक्षणाचा शेड्यूल थोडा वेगळा आहे. त्यानिमित्त तरी आपण त्यांच्या पप्पांशी जाणून घेऊया की आर्याला म्हणजे दोन्ही आपल्या घरातले जे भविष्य आहे त्यांचं भविष्य आपल्याला डेव्हलप करायचं आहे, बट एक कुटुंबातून आपल्या दोन्ही मुलांना आपण परदेशात पाठवतोय आणि आता मी आणि म्हणजे आपण आपल्या फॅमिलीशी आणि मुलांची आठवण वगैरे मग कसं काय मॅनेज करत असते?
कसं आहे, आता सोशल मीडिया खूप ऍक्टिव्ह आहे. ती आमच्याबरोबर सतत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे रेग्युलरली टचमध्ये असते. सकाळपासून रात्री झोपेपर्यंत ती आमच्याबरोबर असते. बिलकुल असं जाणवत नाही की ती किंवा हा आमच्यापासून खूप लांब आहे असं. आणि ती एवढी स्ट्रॉंग आहे ना की तिला ह्याला ईशानला तिने सांगून ठेवलेलं की मला बाबासाहेब आंबेडकरांच्या घराच्या घरी जायचंच आहे. तिला जशी सुट्टी मिळाली तशी ती इकडे आली. दोघांनी प्लॅन केला, ताबडतोब इकडनं निघाली. आम्हाला सांगितलं नाही की नाही मला भाईकडे जायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डे ते बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी होते.
त्याच्यामध्ये मी फोटो तुम्ही शेअर केला होता, त्याच्यामध्ये पाहिलं की त्या घरामध्ये जेव्हा आपण व्हिजिट करतो त्या व्हिजिटिंग एक बुक ठेवलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्या मुलांचं आपल्या आपल्या सकट नाव तिथे लिहिलेलं आहे.
हो.
एक आपण खेडेगावातून एक राहणारे आपण व्यक्ती आज बाबासाहेबांच्या बंगल्यामध्ये तिथे व्हिजिट करणार, तिथे आपलं नाव त्या बुकमध्ये लिहिलं जातं. काय काय प्राऊड फील होत असेल?
खूप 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 अभिमानास्पद गोष्ट आहे की जाणं हा महत्त्वाचा भाग नाही, त्याचबरोबर स्वतः शिकणं जी माझी मुलं करत आहेत, म्हणजे ते स्वतः शिकत आहेत आणि त्यांची दृढ इच्छा आहे की आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांसारखं मोठं शिक्षण घ्यायचं आहे. तो त्यांची जी जिद्द आहे त्याच्यामुळे मला खूप प्राऊड फील होतो आणि ते ते अचीव्ह करत आहेत. आज पण माझी मुलगी पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये टॉपला आहे. ईशानने कोडिंगमध्ये जवळजवळ तो वर्ल्डमध्ये थर्ड आलेला आहे. परत तो ब्लॉकचेनवरती जे आज इथपासून मुंबईपर्यंत कोणीही स्पीच देत नाही, आज गुगलच्या सगळ्या कॉन्फरन्समध्ये ईशान असतो. त्याला स्पेशली स्पीच देण्याकरता म्हणजे मोटिवेशन स्पीकर म्हणून बोलवलं जातं. म्हणजे एवढं अचिव्हमेंट जर मुलं करत असतील तर ती खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
नक्कीच बाबासाहेबांचं कार्य खूप मोठं आहे, परंतु ते आपल्याला जगता आलं पाहिजे. म्हणजे म्हणतात ना, आयुष्य खूप चांगलं आहे, सुंदर आहे, पण ते आपल्याला ते जगता आलं पाहिजे. आणि बाबासाहेबांच्या विचारांवरती पाऊल ठेवून आज सचिन भाऊ यांनी आपल्या मुलांना जे जे भविष्य घडवत आहे ते नक्कीच आजच्या दिवसासाठी एक समोरच्या व्यक्तीसाठी आदर्श.